बारा राशींसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसे असेल? पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशी चक्राची पहिली राशी आहे आणि ही अग्नितत्वाची राशी मानली गेली आहे. मेष राशीनुसार मे नंतर दोन हजार चोवीस हे वर्ष आरोग्य आणि आर्थिक दृष्टीने शुभ परिणाम देऊ शकते. एक मे दोन हजार चोवीस पासून गुरुचे गोचर होणार आहे, जे तुमच्यासाठी खूप अनुकूल आणि शुभ असेल. गुरुच्या या गोचरने तुमचे आरोग्य उत्तम राहील, कारण हे गोचर तुमच्या दुसऱ्या भावात होणार आहे. अशा स्थितीत बृहस्पती तुम्हाला धनलाभ, धनवृद्धी, धनसंचय इत्यादींचे वरदान देईल. दोन हजार चोवीस हे वर्ष व्यावसायिकदृष्ट्या अनुकूल राहील. यावर्षी तुम्हाला पगारवाढ आणि पदोन्नती मिळू शकते. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये काही चढ उतारांना सामोरे जावे लागू शकते. गेल्या काही वर्षात तुम्हाला अनुकूल परिणाम मिळालेले नाहीत, परंतु हे वर्ष तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे, कारण यावर्षी शनी, गुरु आणि केतू हे तिन्ही तुमच्या पक्षात दिसत आहे. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशी चक्राची दुसरी राशी आहे. शास्त्रानुसार यावर्षी वृषभ राशीच्या जातकांना आरोग्य, नातेसंबंध, काम आणि आर्थिक बाजूने शुभ परिणाम दिसू शकतात. एक मे दोन हजार चोवीस पासून गुरुचंद्र राशीतून पहिल्या भावात प्रवेश करेल. त्यामुळे तुम्हाला आरोग्य, करिअर आणि नातेसंबंधात काही अनपेक्षित बदल दिसू शकतात. हे वर्ष तुमच्यासाठी आरोग्य सर्वात महत्त्वाचे असणार आहे. एकोणतीस जून दोन हजार चोवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शनी वक्री होणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरच्या दृष्टीने स्वतःकडे अधिक लक्ष द्यावे लागेल, कारण हा काळ करिअरच्या दृष्टीने थोडा नाजूक असणार आहे. तिसरी राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशी चक्राची तिसरी राशी आहे. हिला वायू तत्वाची राशी मानले जाते. मिथुन राशीनुसार या राशीच्या जातकांना करिअर, आर्थिक बाजू, नातेसंबंध आणि आरोग्याच्या बाबतीत दोन हजार चोवीसमध्ये संमिश्र स्वरूपात बघायला मिळेल. राहू आणि केतू ही स्थिती तुमच्या कुटुंबात आणि करिअरमध्ये काही अपयश दाखवत आहे. या वर्षात अनेक वेळा तुम्हाला या संदर्भात शुभ परिणाम मिळू शकतात.
आणि काही वेळा तुम्हाला वाईट परिणामांनाही सामोरे जावे लागू शकते. यावर्षी तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी देखील मिळू शकतात, ज्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होतील. यावर्षी तुम्हाला नफाही मिळेल आणि तुम्ही पैसे खर्च करतानाही दिसाल. चौथी राशी आहे कर्क राशी. कर्क राशी चक्राची चौथी राशी आहे आणि ही जलतत्वाच्या संबंधित राशी मानली गेली आहे. एक मे दोन हजार चोवीस पासून गुरु तुमच्या अकराव्या भावात मिळ असेल, तर राहू आणि केतू तिसऱ्या आणि नवव्या भावात असतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात प्रगती दिसेल. तुम्हाला तुमचे आरोग्य, करिअर, वाढ आणि नातेसंबंध, तुमचे मित्र आणि जोडीदार यांच्याशी संवाद साधताना समस्यांना सामोरे जावे लागू शकते. या राशीचे जातक जे व्यवसायाशी संबंधित आहेत त्यांना काही नुकसान आणि मध्यम लाभाचे संकेत मिळत आहेत. तुम्ही तुमच्या करिअरबाबत असमाधानी दिसाल. व्यवसाय केला तरी तोटा सहन करावा लागू शकतो. तुम्हाला आर्थिक लाभ आणि वृद्धी दिसेल. यासोबतच चंद्र राशीतून आठव्या भावात शनी असल्यामुळे तुम्हाला वाढत्या खर्चालाही सामोरे जावे लागू शकते. पाचवी राशी आहे सिंह राशी. सिंह राशी चक्राची पाचवी राशी आहे आणि हिला अग्नितत्व संबंधित मानले गेले आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी एप्रिल महिन्यापूर्वीचा काळ अनुकूल राहणार आहे. तुमची आध्यात्मिक प्रगती आणि आर्थिक लाभाच्या दृष्टीनेही शुभ ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पदोन्नती मिळू शकते. एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत तुमच्या घरात सुखसमृद्धी आणि भरभराटीचे संकेत आहेत. तुम्हाला नोकरीमध्ये काही समस्या, नातेसंबंधातील खळबळ इत्यादींना सामोरे जावे लागू शकते. सिंह राशीचे जे जातक व्यवसाय करत आहेत त्यांना काही नुकसान सहन करावे लागू शकते. त्यामुळे यावर्षी तुमच्या जीवनात आर्थिक समस्या आणि नातेसंबंधाशी संबंधित काही समस्या येऊ शकतात. सहावी राशी आहे कन्या राशी. कन्या राशी चक्राची सहावी राशी आहे आणि याला पृथ्वी तत्वाच्या संबंधित मानले गेले आहे. कन्या वार्षिक राशी भविष्य दोन हजार चोवीस नुसार कन्या राशीच्या जातकांना यावर्षी तुमच्या नात्यात नवीनता येईल आणि तुमच्या जीवनात आत्मविश्वास आणि ताजेपणा येईल. एक मे दोन हजार चोवीस पासून तुम्ही तुमच्या करिअरमध्ये चांगली कामगिरी करू शकाल. तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळतील. यावर्षी कोणताही मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेणे टाळावे.
तसेच जर तुम्हाला कोणतीही मोठी गुंतवणूक करायची असेल तर विचारपूर्वक करावी, अन्यथा तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. एकोणतीस जून ते पंधरा नोव्हेंबर या काळामध्ये शनी वक्री होणार आहे. शनीची ही स्थिती तुमच्यासाठी फारशी अनुकूल राहणार नाही. या काळात तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सातवी राशी आहे तूळ राशी. तूळ राशीची सातवी राशी आहे आणि ही तत्वाची राशी सांगितली गेली आहे. या राशीच्या जातकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष आर्थिक दृष्टीने अनुकूल राहील. करिअरसाठी चांगला नफा, अधिक कमाईचे संकेत देत आहे. या वर्षात तुमच्या जीवनात पैशाचा प्रवाह उत्कृष्ट असणार आहे. आपण आपल्या घरात अनेक शुभ संधी धनलाभ वाढीच्या रूपाने कृपा करणार आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी खूप लकी असणार आहे. करिअरच्या संदर्भात परदेश प्रवासाची संधी मिळू शकते आणि यामुळे तुम्हाला समाधानही मिळेल. आठवी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशी ही चक्राची आठवी राशी आहे आणि याला जलतत्वाची राशी मानले गेले आहे. या राशीच्या जातकांना मे दोन हजार चोवीस पूर्वी फलदायी परिणाम मिळतील. तथापि या काळात तुम्हाला तुमच्या करिअरच्या संदर्भात कठोर परिश्रम करावे लागतील, कारण या वर्षात तुमच्या आयुष्यात आणखी आव्हाने येण्याची शक्यता आहे. या राशीच्या जातकांना उत्तम नोकरीच्या चांगल्या संधी, आर्थिक लाभ, मनोकामना पूर्ण करणे आणि वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या जीवनात आराम आणि कुटुंबात आनंद अनुभवण्यास मिळेल. नववी राशी आहे धनुराशी. धनुराशी ही चक्राची नववी राशी आहे आणि याला अग्नितत्वाची राशी मानले गेले आहे. एप्रिल दोन हजार चोवीसच्या अखेरीस तुम्हाला या काळात करिअर, आर्थिक बाजू आणि नशिबाच्या दृष्टीने शुभ संधी मिळण्याची चिन्हे आहेत. धनुराशीच्या काही जातकांना त्यांच्या नोकरीच्या संदर्भात परदेशात नवीन संधी मिळण्याचे संकेत आहेत. तुमच्या जीवनातील पैशाचा प्रवाह सुरळीत चालणार आहे. करिअरच्या संदर्भात परदेशात तुम्ही जाऊ शकता. या वर्षात तुम्ही चांगली कमाई करण्याच्या स्थितीत असाल. पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशी ही चक्राची दहावी राशी आहे आणि ही पृथ्वी तत्वाला दर्शवते. हे वर्ष मकर राशीच्या जातकांसाठी खूप शुभ असणार आहे. हे वर्ष तुमच्या शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा असेल. हे वर्ष तुम्हाला आत्मविकास, भाग्य, परदेश प्रवास इत्यादी बाबतीत शुभ परिणाम देणार आहे.
याशिवाय संततीकडूनही आनंद मिळेल. बृहस्पतीचे गोचर तुमच्यासाठी अफाट आर्थिक लाभ, पैशाची बचत, संपत्ती, संचय, चांगले आरोग्य आणि नवीन करिअर संधीच्या दृष्टीने शुभ असणार आहे. एकोणतीस जून दोन हजार चोवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शनी मागे जाणार आहे आणि हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशी ही चक्राची अकरावी राशी आहे आणि हा वायुतत्वाला दर्शवते. यावर्षी तुम्हाला तुमच्या सध्याच्या कारकिर्दीत काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. तसेच आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला पैसे मिळवण्यातही काही अडचणी येऊ शकतात. यावर्षी तुम्ही संपत्ती जमा करण्यात अपयशी ठरू शकता आणि त्याचवेळी तुमच्या खर्चात वाढ होण्याचे संकेत आहेत. एकोणतीस जून दोन हजार चोवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शनी वक्री आहे. या काळात तुमच्या जीवनात लाभाची कमतरता असेल. तसेच शनीची ही स्थिती तुम्हाला आरोग्याच्या दृष्टीने काही प्रतिकूल परिणाम देऊ शकते. पुढील राशी आहे मीन राशी. मीन राशी ही चक्राची बारावी राशी आहे आणि ही जलतत्वाला दर्शवते. मीन वार्षिक राशी भविष्य दोन हजार चोवीसनुसार यावर्षी शनी साडेसाती सुरू होत आहे. एक मे दोन हजार चोवीसपासून तुमच्या आयुष्यात पैशाचा प्रवाह फारसा चांगला नसेल. तसेच तुमचे खर्चही खूप वाढतील. यासोबतच तुमच्या आरोग्याशी आणि आर्थिक बाजूशी का संबंधित काही समस्या ही तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. या राशीच्या जातकांना सध्याच्या नोकरीच्या संधींना तोंड द्यावे लागू शकते. डोळ्यांची जळजळ, पाय दुखणे इत्यादी आरोग्याशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. हे वर्ष तुमच्यासाठी अनुकूल नाही. एकोणतीस जून दोन हजार चोवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शनी वक्री होणार आहे आणि यामुळे तुमच्या जीवनात संकटे येऊ शकतात. या काळात तुमचा नफा कमी होण्याची शक्यता आहे. यासोबतच तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्या येऊ शकतात. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस हे वर्ष आपल्याला आनंदमयी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. श्री स्वामी समर्थ.